नमस्कार, SHODH NEWS मध्ये आपले स्वागत.
पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचे, हवामान विभागाचा पुन्हा इशारा. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट. तापमानातही वाढ. उन्हाळ्याचे दिवस सुरू असतानाही हवामान विभागाकडून पुन्हा पुन्हा पावसाचा अंदाज दिला जात आहे. राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस, गारपीट होत आहे. उकाडा आणि तापमान देखील वाढलेले असून यातून लवकर सुटका होण्याची चिन्हे दिसत नाहीत.
मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा.
राज्यातील अनेक शहराचे तापमान 40 अंश सेल्सिअसच्या जवळपास आहे. अनेक ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. आभाळ असतानाही वाढत्या तापमान वाढीपासून दिलासा मिळण्याची चिन्ह दिसत नाही. राज्यात पुढील 4 दिवस पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात 23 ते 26 एप्रिल दरम्यान विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद विदर्भ, खानदेशाऐवजी पश्चिम महाराष्ट्रात झाली. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये सर्वाधिक 40 अंश तापमान होते. नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.